मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ ग्रामपंचायतमध्ये धक्कादायक प्रकार घडला असून येथील दलित महिला ग्रामपंचायत सदस्याला सरपंचाने चक्क धमकी दिल्याप्रकरणी सरपंचावर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. त्यासाठी पंचायत समिती मोहोळ येथे आंदोलन सुरू आहे. नेमका हा प्रकार काय आहे ते पाहूया.
रजनी श्याम कसबे, मी मलिकपेठ गावचा रहिवासी आहे. माझी पत्नी विद्या कसबे हा ग्रामपंचायत अनुसूचित जाती प्रभागातून निवडून आलेल्या सदस्य आहेत. त्या मासिक मिटिंगला गेले असता तेथील जातीवादी सरपंच गणेश मधुकर जगताप व पार्वती माळी या ग्रामपंचायत अधिकारी आहेत. त्या विषय मासिक मिटिंगमध्ये बाबा समाजातील काही विषय असतील, विकासाचे विषय गावाचे असतील ते मांडत असताना गणेश मधुकर जगताप ह्या व्यक्तीने, सरपंचाने, तुम्ही हे विषय मांडायचं नाही, तुम्ही वारंवार विषय घेऊन येता आणि त्यामुळे ह्यांना दुजाभावाची वागणूक, अपमानास्पद वागणूक त्या भरलेल्या मासिक मिटिंगमध्ये दिल्याने आमची अशी मागणी आहे की पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांकडे की बाबा हे महिला मागासवर्गीय महिला सदस्य असताना माहीत असताना सुद्धा त्या महिलेचे प्रश्न घेणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून आम्ही यांना न्याय मागण्यासाठी 15 दिवसापूर्वी एक निवेदन दिलं होतं की बाबा त्या निवेदनामध्ये तुम्ही काहीतरी ह्या दोघांवर कुठली तर कारवाई करा, निलंबनाची कारवाई करा की बाबा तुम्ही सदस्याचा अपमान केला आहे म्हणून. 15 दिवस होऊन गेले तरी पण या शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचा पाठपुरावा न करता आम्हाला आंदोलन बसण्यास भाग पाडले आहे. आणि जो सरपंच आहे हा सरपंच गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे, त्यामुळे तो जो म्हणतो की बाबा गाव हे माझंच आहे आणि मग ग्रामपंचायत सदस्यांचं काय नाही, ग्रामस्थांचं काय नाही, अशा वारंवार म्हणजे त्याच्याविषयी तक्रारी गावामध्ये आसपास असतात. त्यामुळे आमची मागणी आहे की बाबा ग्रामसेवकाला आणि जातीवादी सरपंचाला त्याला ताबडतोब निलंबित केलं पाहिजे. तरी हे अधिकारी जाणून बुजून त्याकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे हे अधिकारी ह्या लोकांना पाठबळ देऊन त्यांना अशा घटना घडण्यास ते भाग पाडत आहेत आणि आमच्यावर अन्याय करत आहेत. त्यांना ही गट विकास अधिकारी असेल, हा गट विकास अधिकारी तर म्हणजे एवढा विचित्र आहे, त्याच्या नावात हे आहे, काय नाव त्याचं, जमदाडे, विवेक जमदाडे, पण त्याचा विवेक सध्या हरवलेला आहे. कारण का माहिती आहे, तो कुठल्या व्यक्ती, आम्ही मध्यंतरी ही आम्ही निवेदन घेऊन गेलतो, मलाच म्हणला जातीवादी म्हणजे काय, मला मी म्हणलं मानसिकता, जातीवादी म्हणजे काय मानसिकता, तो लोकांचा तो सुद्धा जाणून बुजून अपमान करतो. त्यामुळे ह्या ज्या आम्हाला न्याय मिळेल असं वाटत नाही. कारण ह्याला ग्रामसेवक आणि सरपंचाकडून काय टक्केवाऱ्या कामाच्या मिळत असतील त्यामुळं ती मिळणार नाहीत याची भीती त्याला वाटत असेल म्हणून तो कारवाई करण्यास धजावत आहे. तर आमचं पुढील आंदोलन जर आम्हाला इथं न्याय नाही मिळाला तर आम्ही जिल्हा परिषद सीओकडे आम्ही आंदोलन करून नंतर पोलीस स्टेशनकडे न्याय मागणार आहोत.
याची तक्रार महिला आयोग किंवा अनुसूचित जाती आयोगाकडे वगैरे केली
नाही, आता सध्या हे आंदोलन सगळं प्रोसेस तालुक्या लेवलचं करून आम्ही पुढला पाऊल म्हणून आम्ही महिला आयोग आणि अनुसूचित जाती विभागाचा जे आपला आयोग आहे त्याच्याकडे आम्ही निश्चित न्याय मागणार आहोत.
मलिकपेठ ग्रामपंचायतीचा विद्यमान सरपंच याच्यावर कारवाई करण्याची मागणी भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष संजीव खिलारे यांनी देखील केलेली आहे.
नमस्कार, मी संजीव खिलारे, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचा प्रदेश उपाध्यक्ष आहे. आज या ठिकाणी आमच्या भगिनी विद्याताई कसबे या मलिकपेठ ग्रामपंचायतीच्या अनुसूचित जातीच्या प्रभागातून निवडून आलेल्या ग्रामपंचायत सदस्य आहेत. त्यांनी जे आत्ता आपल्या पुढं त्यांना आलेले अनुभव त्यांनी कथन केले, अत्यंत विदारक आणि ह्या व्यवस्थेचा निषेध करण्यासारखे हे अनुभव आहेत. खरं तर या देशाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला घटना दिली, लोकशाहीचा नवा कायदा दिला आणि आज आपण या संविधानाचा अमृत महोत्सव सबंध देशामध्ये साजरा करत असताना आज ही गावगाड्यामध्ये, गावगाड्यातल्या ग्रामपंचायतीमध्ये दलितांची बाजू मांडणारा एक आमचा वर्ग आहे, लोकप्रतिनिधी आहेत, एक भगिनी आहे आमची, त्या भगिनीला दलितांचे प्रश्न मांडण्यापासून रोखलं जातंय. तू अशा पद्धतीनं जर ग्रामपंचायतीमध्ये बोलत असशील, कामकाजाबद्दल विचारत असशील तर तू यापुढे ग्रामपंचायतीमध्ये यायचं नाही, ही ग्रामपंचायत मी निवडून आणलेली आहे. अशा पद्धतीचा मगरुरीपणा संबंधित गावच्या गणेश काय नाव त्याचं, गणेश जगताप नावाच्या सरपंचानं व्यक्त केलेला आहे. खरं तर त्याचा मी या ठिकाणी निषेध करतो. त्याचबरोबर आम्ही आज ह्या ठिकाणी निषेधाचं आंदोलन आहे. इथल्या प्रशासकीय व्यवस्थेला देखील मी सांगू इच्छितो की गेल्या एक महिन्यापासून हे संबंधित कुटुंब या प्रशासनाकडे दाद मागतंय, कुठलीही दखल घ्यायला हे प्रशासन तयार नाही. आम्ही सामाजिक चळवळीतील सर्वपक्षीय कार्यकर्ते प्रशासनाला या संदर्भात जाब विचारू आणि त्या संबंधित सरपंचावर, मगरूर सरपंचावर गुन्हा दाखल करण्यासंदर्भात उद्या आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आम्ही जाणार आहोत. त्याचबरोबर महिला आयोग दक्षता महिला आयोगाकडे देखील याबद्दलची आम्ही तक्रार करणार आहोत. आम्ही संपूर्ण भारतीय जनता पार्टी आम्ही या भगिनीच्या पाठीशी आहोत आणि या तालुक्यातले सर्वपक्षीय कार्यकर्ते देखील या भगिनीच्या पाठीशी आहेत, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि या व्यवस्थेचा मी या ठिकाणी निषेध करतो.